पाठ चौथा भारतीय कलांचा इतिहास स्वाध्याय इयत्ता दहावी विषय इतिहास. प्रश्न एक. दिलेल्या पर्यायपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक. चित्रकला आणि शिल्पकला यांचा दृकल्लामध्ये समावेश होतो. दोन. मथुरा शैली कुशाण काळात उदयास आली. तीन. ठाणे जिल्ह्यातील जिव्या सोम्या मशे यांचा वारली चित्रकला लोकप्रिय करण्यात मोठा वाटा आहे. चार. चालुक्य राजा सोमेश्वर याने अभिलषितार्थ चिंतामणी या ग्रंथात चित्रकली परंपरेचे वर्णन केले आहे. पाच. मुघल सम्राट अकबर याच्या कारकिर्दीत परकीय आणि भारतीय चित्रकारांच्या शैलीमधून मुघल लघुचित्र शैलीचा उदय झाला. सहा. भारतात मंदिर स्थापत्याची सुरुवात साधारणपणे इसवीसनाच्या चौथ्या शतकात गुप्त साम्राज्याच्या काळात झाली. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी लिहा. एक. एक. वाईमेणवली येथील वाड्यातील भित्तिचित्रे लघुचित्रशैली. दोन. भीमबेटका येथील गुहाचित्रे लोकचित्रकला शैली. तीन. रामायण महाभारतातील कथा सांगणारी चित्रकथी परंपरा. चार. ठाणे जिल्ह्यातील आदिवासींची चित्रशैली वारली चित्रपरंपरा. उत्तर चुकीची जोडी. वाईमेणवली येथील वाड्यातील भित्तिचित्रे लघुचित्रशैली. दोन. एक. Chhatrapati Shivaji Maharaj railway terminus Gothic स्थापत्यशैली. दोन. गोलघुमट मुस्लिम स्थापत्यशैली. तीन. दक्षिणेकडील मंदिरे नागर स्थापत्यशैली. चार. गोंदेश्वर मंदिर हेमाडपंती स्थापत्यशैली. उत्तर चुकीची जोडी. दक्षिणेकडील मंदिरे नागर स्थापत्यशैली. तीन. एक. कुतुब मिनारचे बांधकाम पूर्ण केले अल्तमश. दोन. ताजमहालची बांधणी सम्राट अकबर. तीन. गोलघुमट मोहम्मद आदिलशहाची कब्र. चार. सांची व भारहूत स्तूपांची बांधणी सम्राट अशोक. उत्तर चुकीची जोडी. ताजमहालची बांधणी सम्राट अकबर. प्रश्न दोन रा पुढील संकल्पना स्पष्ट करा. एक. कला. उत्तर एक. आपल्याला आलेले अनुभव आणि त्यातून मिळालेले ज्ञान दुसऱ्यांना सांगावेसे वाटते. आपल्या मनातील भावभावना व्यक्त कराव्यात ही माणसाची सहज प्रवृत्ती असते. या सहज प्रवृत्तीतून जेव्हा एखादी सौंदर्यपूर्ण निर्मिती केली जाते तेव्हा तिला कला असे म्हणतात. दोन. कला ही विविध घटकांची अनुभूती देणारी मांडणी असते.
तीन. ही मांडणी शिल्प, गायन, चित्र, नृत्य वा वादन अशा विविध रूपात आविष्कृत होते. चार. कलानिर्मितीच्या मुळाशी कल्पकता, संवेदनशीलता, कौशल्य इत्यादी महत्त्वाचे घटक असतात. दोन. हेमाडपंती शैली. उत्तर, प्रामुख्याने बाराव्या तेराव्या शतकात यादवकाळात महाराष्ट्रात हेमाडपंती मंदिरांची बांधणी झाली. एक. हेमाडपंती स्थापत्यशैलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या पद्धतीत दोन दगडांमधील सांधे चुन्याने वा मातीने भरले जात नाही, दगडांमध्येच एकमेकांत घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंत उभारली जाते. दोन. हेमाडपंती मंदिरांच्या बांधणीत प्रामुख्याने तारकाकृती बांधकाम आढळते. तीन. तारकाकृती मंदिरांच्या बाह्य भिंती अनेक कोनांमध्ये विभागलेल्या असतात. चार. या दगडी भिंतीवरील देवतांची कोरीव शिल्पे पर्यटकांना आकर्षून घेतात. महाराष्ट्रभर अशी उभी असलेली हेमाडपंती शैलीतील मंदिरे तत्कालीन शिल्प व स्थापत्यकलेचा विकास दर्शवतात. तीन. मराठा चित्रशैली. उत्तर एक. सचित्र हस्तलिखित पोथ्या, पोथ्यांच्या खाली आणि वर ठेवण्यात येणाऱ्या लाकडी फळ्यांवरील चित्रे, काचचित्रे आणि भित्तिचित्रे या विविध स्वरूपात मराठा चित्रशैलीचा आविष्कार आढळतो. दोन. या शैलीतील चित्रे रंगीत असून ती भित्तिचित्रे आणि हस्तलिखितांमधील लघुचित्रे यांच्या स्वरूपांतील आहे. तीन. वाड्यांचा दर्शनी भाग, दिवाणखाने, मंदिरांचे मंडप, शिखरे व छत यांवर मराठा चित्रशैलीतील भित्तिचित्रे पाहण्यास मिळतात. चार. या चित्रशैलीवर राजपूत आणि माळवा चित्रशैलीचा तसेच युरोपीय चित्रशैलीचा प्रभाव पडलेला दिसून येतो. चार. अभिजात चित्रकला. एक. ज्या कला प्रमाणित नियमांच्या चौकटीत बांधलेल्या असतात त्या कलांना अभिजात चित्रकला असे म्हणतात. दोन. प्राचीन भारतात अशा चौसष्ट अभिजात कलांचा उल्लेख आलेख्यम किंवा आलेख विद्या या नावाने केलेला आहे. तीन. आलेख विद्येची म्हणजेच अभिजात चित्रकलेची षडांगे म्हणजेच सहा पैलू आहेत. चार. आकार, प्रमाणबद्धता, भावप्रदर्शन, सौंदर्य, स्पर्श, सादृश्यता व रंगाचे आयोजन यांचा या षडांगात समावेश होतो. पाच. जैन धर्मियांच्या आगमग्रंथात आणि पुराणांमध्ये मंदिराच्या बांधणीच्या संदर्भात अभिजात चित्रकलेचा विचारही मांडला गेला आहे. पाच. चित्रकथी परंपरा. एक. कठपुतळ्या किंवा चित्रांच्या सहाय्याने रामायण महाभारत यांमधील कथा सांगण्याची परंपरा म्हणजे चित्रकथी परंपरा होय.
दोन. या परंपरेची माहिती चालुक्य राजा सोमेश्वर याने बाराव्या शतकात लिहिलेल्या मानसोल्लास किंवा अभिलषितार्थचिंतामणी या ग्रंथात आढळते. तीन. कोकणातील कुडाळजवळच्या पिंगुळी गावातील ठाकर आदिवासींनी ही परंपरा जतन केली आहे. म्हणून चित्रकथी परंपरेला पिगुळी परंपरा असेही म्हटले जाते. चार. चित्रकथी परंपरेत कागदावर चित्र काढून ती नैसर्गिक रंगात रंगवली जातात. साधारणतः तीस ते पन्नास चित्रात एक कथा पूर्ण केली जाते. ही परंपरा आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. प्रश्न तीन रा पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. सकारण. एक. कलावस्तूच्या खरेदी विक्रीचे एक स्वतंत्र क्षेत्र असते. या कलावस्तू नकली आहेत की खन्या आहेत, त्यांतील धातू, लाकडाचा प्रकार, त्यांचा दर्जा योग्य आहे का हे त्यातील जाणकारच सांगू शकतो. दोन. कलावस्तूतील कलेचा दर्जा कसा आहे हे कलाकारच ओळखू शकतात. तीन. एकूण कलावस्तूंचे मूल्य ठरवताना वरील सर्व गोष्टीची पारख होणे आवश्यक असते. चार. त्यासाठी कलेच्या इतिहासाचा सखोल अभ्यास असणाऱ्या तज्ज्ञांची आवश्यकता असते. दोन. चित्रकथीसारख्या नामशेष होणाऱ्या मार्गावर असलेल्या परंपरेचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे. सकारण. एक. कठपुतळ्या किंवा चित्रांच्या सहाय्याने रामायण महाभारतातील कथा सांगण्याची परंपरा म्हणजे चित्रकथी परंपरा होय. दोन. या परंपरा आपल्या संस्कृतीचा घटक असून तो आपला वैभवशाली वारसा आहे. तीन. ठाकर, आदिवासी, वारली अशा जमातींनी चित्रकथी परंपरा पिढ्यानपिढ्या टिकवून ठेवली आहे. चार. चित्रकथी कुटुंबांमध्ये जतन करून ठेवलेल्या पोथ्या आता जीर्ण झाल्या आहेत. एक. म्हणून नामशेष होण्याच्या मार्गावर असलेल्या चित्रकथीसारख्या या परंपरांचे पुनरुज्जीवन करणे गरजेचे आहे. प्रश्न चार था पुढील प्रश्नाची सविस्तर लिहा. एक. लोकचित्रकला शैलीविषयी सविस्तर माहिती लिहा. उत्तर. एक. अश्मयुगीन काळापासून गुहाचित्राची परंपरा चालू आहे. या गुहाचित्रातून लोकचित्र शैलीचे जतन केले गेले. दोन. गुहाचित्रामध्ये प्राणी, मनुष्याकृती, झाडे, शिकारीचे प्रसंगशी चित्रे गुहांच्या भिंतीवर कोरलेली आढळतात.
तीन. अश्मयुगीन मानवाच्या प्रगतीच्या वाटचालीत चित्रांचे विषय बदलत गेले. नवीन प्राणी, शेती जीवन, वनस्पती इत्यादी नवीन विषय येत गेले. चार. मनुष्याकृतीच्या रेखाटनांच्या पद्धतीत व चित्रांमध्ये वापरल्या गेलेल्या रंगांमध्ये फरक होत गेला. पाच. नैसर्गिक द्रव्यांपासून, वनस्पतीच्या पानांपासून तयार केलेले विविध रंग वापरले गेलेले दिसतात. सहा. सभोवतालचा परिसर आणि अवगत झालेले नवनवीन ज्ञान व तंत्रज्ञान यांचा वापर करून मानव चित्रे कोरू लागला. सात. नवाश्मयुगात विकसित झालेला मानव देवदेवतांची चित्रे काढू लागला. आठ. सणसमारंभप्रसंगी परांच्या भीतीवर चित्रे काढणे, अंगणात रांगोळी काढणे अशा स्थानिक परंपरातून लोकचित्रशैली विकसित झाली. नऊ. वारली चित्र परंपरा, चित्रकथी परंपरा, लघुचित्र परंपरा अशा अनेक लोकचित्रकला शैली आढळतात. दोन. भारतातील मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर. मध्ययुगीन भारतात मुस्लिम सत्तांच्या काळात विकसित झालेल्या या मुस्लिम स्थापत्यशैलीची वैशिष्ट्ये व उदाहरणे पुढीलप्रमाणे. एक. पर्शियन, मध्य आशियाई, अरबी आणि इस्लामपूर्व भारतीय स्थापत्य अशा अनेक स्थापत्यशैलीतून विकसित झालेल्या स्थापत्यशैलीस मुस्लिम स्थापत्यशैली असे म्हणतात. दोन. या स्थापत्यशैलीत बांधलेला कुतुब मिनार जगातील सर्वाधिक उंच दोनशे चाळीस फूट आहे. तीन. मुघल सम्राट शहाजहानने बांधलेला ताजमहाल ही वास्तुजगातील आठवे आश्चर्य मानले जाते. चार. इसवी सनाच्या सतराव्या शतकात बांधलेला विजापूरचा गोलघुमट वास्तू प्रतिध्वनीसाठी प्रसिद्ध आहे. पाच. फतेहपूर येथे सम्राट अकबराने बांधलेला राजवाडा आणि बुलंद दरवाजा त्याच्या उंचीसाठी आणि भव्यतेसा प्रसिद्ध आहे. सहा. दिल्ली आणि आग्रा येथे मुघल सम्राटांनी बांधलेले लाल किल्ले विस्तीर्ण आणि देखणे आहेत. वरील सर्ववार मुस्लिम स्थापत्यशैलीचे उत्तम नमुने आहेत. तीन. कलाक्षेत्रात व्यवसायाच्या कोणत्या संधी उपलब्ध आहेत हे स्पष्ट करा. उत्तर. विविध कलाक्षेत्रात व्यवसायाच्या पुढील संधी उपलब्ध असतात. एक. कलेच्या अभ्यासकांना संग्रहालये, अभिलेखागारे, ग्रंथालये, पुरातत्वीय संशोधन, पत्रकारिता आणि भारतीय विद या ठिकाणी व्यवसाय मिळू शकतात. दोन. औद्योगिक आणि जाहिरात क्षेत्रात तसेच कलावस्तूच्या खरेदी विक्री व्यवसायात कलांच्या जाणकारा आवश्यकता असते. तीन. चित्रपट आणि नाटक निर्मितीसाठी नेपथ्य, कलाकार, दिग्दर्शक, छायाचित्रकार, प्रकाशयोजना इत्यादी कलाकारा आवश्यकता असते.
चार. मुद्रण क्षेत्रात तसेच घरसजावटीच्या साहित्यनिर्मितीत कला क्षेत्रातील जाणकारांची गरज असते. पाच. दागदागिने, धातूंच्या वा लाकडी शोभेच्या वस्तू बनवणे या क्षेत्रात अनेक व्यावसायिक संधी आहेत. सहा. बांबू, काच, कापड, माती वा दगडी कलापूर्ण वस्तू, शिल्पे बनवणे या क्षेत्रातही व्यवसायाच्या अनेक संधी उपलब्ध असतात. चार. पृष्ठ क्रमांक तेवीस वरील चित्राचे निरीक्षण करून खालील मुद्द्यांच्या आधारे वारली चित्रकलेविषयी माहिती लिहा. अ. निसर्गाचे चित्रण, ब. मानवाकृतींचे रेखाटन, क. व्यवसाय, ढ. घरे. हे वारली चित्र परंपरेतील चित्र आहे. वारली चित्रकला शैलीचा उदय ठाणे जिल्ह्यातील वारली आदिवासी जमातीत झाला. या चित्रविषयी माहिती. अ. निसर्गाचे चित्रण. या चित्रात काही वनस्पतीच्या फांट्या, फुलझाडे, उगवता सूर्य, पक्षी यांची चित्रे रेखाटलेली दिसतात. ब. मानवाकृतीचे रेखाटन. चित्रात स्त्री पुरुष, खेळणारी मुले यांची चित्रे रेखाटलेली दिसतात. वारली चित्रात माणसांची हुबेहूब चित्रे नसतात. ती फक्त रेखाचित्रे असतात. त्रिकोण, चौकोन, वर्तुळ यांच्या सहाय्याने मानवाकृती रेखाटल्या जातात. क. व्यवसाय. या चित्रात शेती करणारे स्त्री पुरुष दिसत आहेत. पशुपालन हाही या लोकांचा व्यवसाय असावा. ड. घरे. उत्तरत्या उपराच्या झोपड्या चित्रात दिसतात. झोपड्यांच्या भिंती कुडांच्या किंवा मातीच्या असाव्यात. त्यावर चित्रे काढलेली आहेत. या चित्रातून वारली समाज जीवन व्यक्त होते. हे लोक गरीब आहेत हे जाणवर हे लोक जसे जगतात त्याच परिसरातील व अनुभवातील मानवी व निसर्ग घटकांचे आकार ते रेखाटताना दिसतात. पाच. पुढील तक्ता पूर्ण करा. मंदिर स्थापत्य शैली. नागर वैशिष्ट्ये. क्रमश लहान होत जाणाऱ्या शिखरांच्या प्रतिकृती वरपर्यंत रचलेल्या असतात. उदाहरणे खजुराहो मंदिर, देवगडचे दशावतार मंदिर, भित्रगावचे इंट इत्यादी. द्राविड वैशिष्ट्ये. द्राविड शैलीमध्ये मंदिराचा पाया भाग चौरसाकृती आहे आणि पवित्र स्थानापेक्षा शिखर हा अंशतः पिरामिड आहे, ज्यामध्ये आडव्या विभाजनासाठी अनेक मजले आहेत. समितच्या वरच्या बाजूला अमालक आणि कलंशच्या जागी येथे पट्ट्यांचा वापर केला जातो. मंदिराच्या या शैलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ते अतिशय उच्च आणि प्रशस्त अंगणात वेढलेले आहेत. उदाहरणे दक्षिण भारतात ही मंदिरे आढळतात, विशेषतः तामिळनाडू राज्य. उदा. बालाजी मंदिर तिरुपती, मीनाक्षी मंदिर मदुराई.
हेमाडपंती वैशिष्ट्ये. या मंदिराच्या भिंतीचे दगड सांधण्यासाठी चुना वापरलेला नसतो. दगडांमध्येच एकमेकांत घट्ट बसतील अशा कातलेल्या खोबणी आणि कुसू यांच्या आधाराने भिंत उभारली जाते. उदाहरणे: मुंबईजवळील अंबरनाथ येथील अंबरेश्वर, नाशिक जवळचे सिन्नर येथील गोंदेश्वर, हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ. संकल्पना चित्र पूर्ण करा. अभिजात चित्रकलेची षडांगे. रूपभेद, विविध आकार. प्रमाण, प्रमाणबद्ध रचना आणि मोजमाप. भाव, भावप्रदर्शन. लावण्ययोजन, सौंदर्याचा स्पर्श. सादृश्यता, वास्तवाच्या जवळ जाणारे चित्रण. वर्णिकाभंग, रंगांचे आयोजन. कलानिर्मितीच्या मुळाशी असलेले कलाकारातील महत्त्वाचे घटक. कल्पकता, संवेदनशील, प्रमाणबद्ध रचना, भावनाशीलता. तीन. भारतीय जागतिक वारसास्थळे. वेरूळ लेणी, अजिंठा लेणी, भीमबेटका येथील गुहाचित्रे, छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनस, ताजमहाल, कुतुब मिनार. चार. महाराष्ट्रातील लोककला. जागर, गौधळ, तारापा नृत्य, पोवाडा, कोळी नृत्य, कोकणातील दशावतार, कीर्तन. भारतातील प्रसिद्ध ऐतिहासिक वास्तू व ठिकाणे. सूर्यमंदिर, कोणार्क, कुतुब मिनार, दिल्लीजवळील मेहरौली, कैलास मंदिर, वेरूळ, गोलघुमट, विजापूर.